सराफाने स्वतःच्या दुकानात टाकायला सांगितला दरोडा. पुण्यातील धायरी भागातील एका दागिन्यांच्या दुकानात दिवसाढवळ्या झालेल्या दरोड्यामागील सूत्रधार दुकानाचा मालक विष्णू दहिवाल असल्याचे उघड झाले आहे. पंधरा एप्रिल रोजी टाकलेला दरोडा दहिवालचे नातेवाईक दिलीप मंडलिक आणि राजेश गालफाडे आणि श्याम शिंदे यांनी टाकला होता. सुरुवातीला गुन्हेगारांचा शोध सुरू करण्यात आला, परंतु चौकशी दरम्यान Pune पोलिसांना आढळून आले की दहिवालने विम्याचे पैसे मिळवण्यासाठी दरोडा टाकला होता. शेअर बाजार आणि सोन्याच्या व्यवसायात झालेल्या तोट्यामुळे दहिवाल आर्थिक अडचणीत होता आणि तो कर्जात बुडाला होता. त्याने मंडलिकसोबत दरोड्याची योजना आखली होती. दहिवाल यांनी मंडलिकला या कामासाठी दोन लाख रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. पोलिसांनी चोरीचे दागिने जप्त केले आहेत. पिस्तुलाचा धाक दाखवून बावीस तोळे सोने लुटून नेल्याचा प्रकार पंधरा एप्रिल रोजी घडला होता. दरम्यान दरोड्यांनी चोरी केल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक छबू बेरडसह पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने तपासाचे नेतृत्व केले. पोलिसांनी दुकानापासून ते दिघीपर्यंत अनेक सीसीटीव्हीची पाहणी करून आरोपींचा माग काढला. पोलिसांनी या प्रकरणी राजेश गालफाडे व श्याम शिंदे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. सोन्याच्या व्यवसायात मोठा तोटा झाला असून मी कर्जबाजारी आहे. माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. माझ्या दुकानात तुझ्या साथीदारासह चोरी करा. डिस्प्लेमध्ये नकली दागिने आहेत, ते नकली दागिने तुझ्या साथीदारासह मला व कामगाराला धमकी देऊन मारहाण करून घेऊन जा, असे दहिवाल यांनी त्यांच्या साथीदाराला सांगितले होते. पोलिसांच्या म्हणण्यानुसार दहिवालने बनावट पिस्तूल वापरून दरोड्याची योजना अतिशय काळजीपूर्वक आखली होती. त्याने मंडलिक आणि इतर आरोपींना फक्त बनावट दागिने चोरण्यास सांगितले होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pune.